Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. क्षुल्लक कारणावरून मामाला मारण्यासाठी आले अन भाच्याला संपवले. मुंबई नाका येथील कालिका मंदिरामागे असलेल्या सहवासनगरमध्ये दहा जणांच्या टोळक्याने शुक्रवारी रात्री एका वीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. यामध्ये हल्लेखोरांनी पियुष भीमाशंकर जाधव यास ठार मारले. हल्लेखोर पियुषचा मामा यादव धर्मा लहांगे यास मारण्यासाठी आले होते. यावेळी तो पळून गेला आणि पियुष सापडला. दरम्यान मुंबई नाका पोलिसांनी दहा संशयितांवर गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपी निष्पन्न झाले असून चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये साहिल कृष्णा वांगडे वयवर्ष अठरा, नितीन शंकर दळवी वयवर्ष अठरा, निलेश नव रवी नायर वयवर्ष सव्वीस, ऋषिकेश संतोष जोरबेकर वयवर्ष वीस यांचा समावेश आहे. अन्य सहा आरोपींचाही यामध्ये समावेश आहे.
रोज.
काल अ, संध्याकाळी साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान सहवासनगरमध्ये अ, एक जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये अ, भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं पर्यवसान म्हणजे धारदार शस्त्राने अ, पियुष नावाच्या व्यक्तीवर अ, हल्ला केला. त्याच्यामध्ये तो अ, त्याचं मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे.
कारण काय होतं सर?
कारण त्यांचा जुना एक वाद होता. त्या जुन्याच्या वादावरून जुन्या वादावरून त्यांच्यात आपसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारणं अ, तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे.
ते नेमकं कोणाला मारायला आले?
ते ॲक्च्युली तो जो मामा आहे, पियुषचा मामा, त्याला मारायला आले होते, कारण त्यांचा काहीतरी वाद होता. जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला, त्याच्यात तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते, परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी.
साधारणतः किती आरोपी अटक केले सर याच्यात?
साधारण आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत. अजूनही जवळपास सगळे आरोपी थोड्या वेळात अटक होतील.
सर, हे रेकॉर्डवरचे आहे का जे आरोपी आहे ते?
याच्यामध्ये सध्या जे अटक केलेले आहेत त्याच्यातलं एका जणाचं रेकॉर्ड आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यात दोन जण हे रेकॉर्डवरले आहेत असं आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली आहे.
सर, हे कशाने मारहाण केली त्यांनी, कशाने?
म्हणजे काहीतरी धारदार शस्त्र त्यांनी त्यांना सांगता आलं नाही, पण ते आता आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल.
सर, हा मयत जो आहे तो नेमकं काय करायचा, काम धंदा काय?
हा काही कामधंदा करत नव्हता. बहुतेक याला वडील पण नाही आहेत, आई आणि बहीण आहे आणि अशी एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
आणि थोडक्यात मामाला मारायला आले होते, भाचेला मारलं.
यस, असा प्रकार सध्या तपासात असं दिसून येत आहे.
ओके.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.